जयंत पाटलांना साथ द्या, त्यांची उंची मोठी आहे, असं भावनिक आवाहन शरद पवारांनी केलंय. ते सांगलीत स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात बोलत होते.
की जो काही विचार बापूंनी दिला, जो आदर्श पुढे ठेवला, तो चालवण्याचं काम आज तितक्याच कष्टाने आणि तितक्या जोमानं जयंतराव करतायत. त्या जयंतरावच्या पाठीशी जसं बापूंना तुम्ही साथ दिली तशी अखंडपणात द्या. मी तुम्हाला खात्री सांगतो की बापूंच्या नंतर जयंतरावच्या रूपानं महाराष्ट्रातल्या तरुण पिढीच्यामध्ये जे उत्तम प्रकारचे प्रशासक आणि दृष्टी असलेले आणि संघटक जे तयार झाले त्याच्यामध्ये जयंतरावची उंची ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याचा विचार आपण कराल अशी अपेक्षा करतो.